व्यापारी वर्गाकडून शेतकरी वर्गाला जे खोटे धनादेश देऊन कोट्यवधी रुपयांची फसवणूक केली जाते, ही बाब आता पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांच्या लक्षात आली आहे. त्यांनी दरवर्षी द्राक्ष पंढरीतील द्राक्ष उत्पादकांची होणारी फसवणूक थांबविण्यासाठी ठोस पावले उचलली आहेत. यापुढे शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये म्हणून बळीराजा हेल्पलाईन सुविधा प्रत्यक्षात आणली आहे. द्राक्ष उत्पादक शेतकरी वर्गाची फसवणूक झाली तर शेतकरी वर्गाला संबंधित व्यापाऱ्याच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवता येणार आहे. या हेल्पलाईनमुळे शेतकरी वर्गाला मोठा दिलासा मिळाला आहे. या उपक्रमाचे शेतकऱ्यांमधून उत्स्फूर्त स्वागत झाले. याप्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे दिंडोरी तालुका अध्यक्ष संदीप उपाडे हे उपस्थित होते.
नाशिक जिल्ह्यामध्ये द्राक्ष शेती या पिकाचं मोठ्या प्रमाणात पीक घेतलं जातं आणि हे द्राक्ष खरेदी करण्यासाठी इतर राज्यांमधून मोठ्या प्रमाणात व्यापारी वर्ग येत असतो. दरवर्षी या व्यापाऱ्यांकडनं शेतकऱ्यांची काही कोट्यवधींची फसवणूक होत असते. यामुळे नाशिक ग्रामीणचे SP Shahaji Umap साहेब यांनी बळीराजा हेल्पलाईन सुविधा काढलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळणार आहे. आज मी शहाजी उमाप साहेबांची भेट घेऊन शेतकरी संघटनेच्या वतीनं आणि सर्व शेतकरी वर्गाच्या वतीनं साहेबांचे आभार मानले.
संदीप उपाडे यांनी पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. सिकंदर पठाण, Disha News, Nashik.